नमस्कार, आपण पाहत आहोत VIJAY NEWS. वैरागतून 40 वर्षीय युवक बेपत्ता, माहिती असल्यास तात्काळ संपर्क साधा. वैराग येथील खेंदाड गल्ली राहणार सचिन संतनाथ जाधव वय वर्ष 40 हा युवक दिनांक 19 जुलै 2025 रोजी सकाळी 10:30 वाजता घरातून निघून गेल्याची माहिती समोर आली आहे. सदर युवक अद्याप सापडलेला नसून वैराग पोलीस स्टेशनकडून विविध ठिकाणी शोध मोहीम राबविण्यात येत आहे. नागरिकांनी सतर्क राहावे व सदर युवक आपल्या परिसरात आढळल्यास तात्काळ पोलिसांशी व परिवारास संपर्क साधावा, असे आवाहन करण्यात आले आहे. संपर्कासाठी अधिकृत मोबाईल नंबर, युवकांचा लहान भावाचा नंबर 9421072631 किंवा 9067087105.